नमस्कार मित्रांनो मित्रांनो Sanjay gandhi niradhar योजनेतील लाभार्थ्यांना आता महत्त्वाची बातमी म्हणजे हे जे मंत्रिमंडळाचे निर्णय जे झाले आहे बुधवारी, हे दोन हजार पंचवीसमध्ये जे निर्णय घेण्यात आले ते ह्या ह्या पंचवीस वर्षाचे, हा एक महत्त्वाचा निर्णय मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं Sanjay gandhi niradhar योजनेतील जे श्रावणबाळ योजनेतील जे लाभार्थी आहेत, दिव्यांग लाभार्थ्यांना अर्थसहाय्यामध्ये जे आहे एक हजार रुपयांची जी वाढ आहे आता सरकारने करण्यात आली आहे. तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी मित्रांनो, कारण की बऱ्याच लाभार्थ्यांना याचा खूप वाट बघावी लागली, कारण की वाढणार होते वाढणार म्हणत म्हणत आता जे एक प्रकारे वाढलेले आहे. कारण की इथे बघू शकतो मित्रांनो काय दिले माहिती, ते बघा, राज्यातील Sanjay gandhi niradhar योजनेतील जे अनुदान आहे, योजनेअंतर्गत निराधार पुरुष, महिला, अनाथ मुले, दिव्यांगांतील सर्व प्रवर्गातील जे निराधार विधवा आदींना दरमहा पंधराशे रुपये जे अर्थसहाय्य हे दिले जात होते. कारण की आता संजय सध्या Sanjay gandhi niradhar योजनेची योजनेची अनुदानातून जे आहे चार लाख पन्नास हजार सातशे आणि श्रावणबाळ योजनेतील जे आहे मित्रांनो चोवीस हजार तीन दिव्यांग लाभार्थी जे आहे, आता या लाभार्थ्यांनासुद्धा आता दरमहा पंचवीसशे रुपये हे अर्थसहाय्य सरकारकडून देण्याची येण्याची देण्यात येणार आहे आणि याला जी आहे मान्यतासुद्धा मिळाली. हे अनुदान ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसपासून देण्यात येईल मित्रांनो. यासाठी आवश्यक फक्त सात पाचशे सत्तर कोटींच्या तरतुदीची मान्यता झाली. कारण की तुम्हाला आता ऑक्टोंबरनंतर, कारण सप्टेंबर चालू महिना चालू असल्यामुळे आता पुढच्या महिन्यापासून तुम्हाला जे आहे दरमहा पंचवीसशे रुपये जे आहे आता मिळणार आहे. तुम्ही ही महत्त्वाची बातमी होती मित्रांनो, तुमच्या जवळच्या मित्रांनासुद्धा ही बातमी पाठवा आणि तुम्हाला ही खुशखबर कशी वाटली नक्की कमेंट करा. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.